घाटल मस्त मस्त छान अशी उकळी आलेली आहे आणि धूर देखील भरपूर झालेला आहे मित्रांनो. जय शिवराय, जय आगरी कोळी मित्रांनो. आज भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे आणि तो पण आपल्या मासेमारीचा. भरपूर दिवसानंतर, कमसे कम 4 महिन्यानंतर आज पहिल्यांदा आपण नदीवर आलो आहे मासेमारी करण्यासाठी. चला तर मित्रांनो, आज नदीवर जाऊन आपण त्याच माशांची रेसिपी देखील करणार आहोत. भेटू आपण नंतर. आणि भन्नाट अशी मित्रांनो रेसिपी देखील बनणार आहे आणि भन्नाट अशी मजा देखील येणार आहे, कारण की आज संपूर्ण दिवस आपण नदीवरच असणार आहोत आणि संपूर्ण ब्लॉग हा मासेमारीचाच असणार आहे. मागे बघू शकता, आपली गाडी देखील इथे ठेवलेली आहे. चला मित्रांनो, भरपूर दिवसांनी आलो आहे मित्रांनो आज ब्लॉग बनवण्यासाठी नदीवर. आणि आज नदीवर आलो आहे म्हणजे आपण मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. बघा, खूप सुंदर असा व्ह्यू देखील आहे आणि आज बघू मासे भेटतात की नाही भेटतात. भरपूर दिवसांनी आलो आहे नदीवर. चला तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण मासेमाराची सुरुवात देखील करणार आहोत. चला मित्रांनो, बघू शकता समोर वरुण आणि दादा चालल्या पुढे पुढे आणि मी चाललो मागून. बघा तुम्ही, नदीला आज पाणी देखील भरपूर आहे आणि दुपारचे वाजलेत 1, कारण की आपण आलो आहे आपली गलछडी घेऊन चाललो आहे आता नदीवर. जो स्पॉट आहे त्या स्पॉटला जाऊन आपण मासेमारी करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आज भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतो, कारण की भरपूर दिवस झाले ब्लॉग देखील टाकायला भेटत नाही. आज आलो आहे टाईम काढून, भेटले तर ठीक, नाही भेटले तरी ठीक. मित्रांनो, स्पॉट बघा तुम्ही नदीचा, खूप चांगला आहे आणि समोरच ब्रिज देखील तुम्हाला दिसत असेल. ब्रिजचा काम देखील चालू आहे. मुंबई दिल्ली हायवेचा ब्रिज बनतोय तिथे पुढे. बदलापूरला आलो आहे ताईकडे मासेमारी करण्यासाठी नदीवर, कारण की दादाला देखील सुट्टी नसते आणि आज सुट्टी घेऊन आलो आहे आम्ही इकडे मासेमारी करण्यासाठी. रस्ता बघा मित्रांनो कसा आहे, खूप चांगला व्ह्यू देखील आहे इथे. बघूया काय भेटतोय आपल्याला काय नाही. बघा मित्रांनो, तो ब्रिज तुम्हाला दाखवतोय झूम करून मी. हा बघा, काम चालू आहे. मित्रांनो बघा तुम्ही, रॉडला आता मशीन लावायला घेतले, सेटअप लावतोय आता आणि थोड्याच वेळात आपली मासेमारी देखील चालू करणार आहोत आपण. इथे वरून चमचा गल देखील काढतोय. बघा इथं वरून बसलाय.
हा जो सेटअप आहे हा लुकानाचा आहे मित्रांनो, आणि मशीन देखील लुकानाचीच आहे. बघू शकता तुम्ही रॉड. सुंदर असा व्ह्यू आहे आणि साईडून बघा रेल्वे गाडी चालले, मस्त सुसाटमध्ये चालले. आणि इथे दादा गल टाकतोय पाण्यामध्ये, ट्राय करतोय लागतोय का नाही. पहिला टाकलाय आपण. मित्रांनो, इथे आम्हाला मोठे मोठे तेलापे मासे दिसलेत या पाण्यामध्ये. आता आम्ही गल चेंज केला आहे. चम्मच गल आता माझ्या हातामध्ये आहे आणि आता दुसरा गल लावून बघतोय, लागले तर ठीक तेलापे मासे, नाही तर मग आपण आपली शिवड्या माशाचीच मासेमारी करू. हा बघा मित्रांनो, टाकायला घेतलाय गल. हा बस बस बस. गेलाय बुडाला.
कर ना. तिथं खाली टाका बघ.
खेचून बघ ना. हे थांब, डोलं पर्स.
बोलून कसं बरोबर.
मित्रांनो, आपण आता स्पॉट बदललेला आहे आणि चाललोय दुसऱ्या स्पॉटवर. बघू शकता, खूप सुंदर असा स्पॉट आहे हा. वऱ्या भाई चालल्या पुढं असती असती.
मित्रांनो, पाण्यामध्ये आम्हाला वाम दिसलेली आहे. बघा मित्रांनो, कशी शांत बसलेली आहे, एकदम शांत बसलेली आहे मित्रांनो.
हे त्या पेटीमध्ये काय
बघा, दिसत असेल तुम्हाला पाण्यामध्ये. हे बघा, समोरच आहे, मोठी अशी वाम आहे आणि तिच्या अंगावर मस्त असे पट्टे पट्टे देखील आहेत. बघू भेटते का नाही भेटते.
गल दे गल, गल दे गल.
लवकर घ्या का, नाही तर जाईल ती.
झोपले ती.
हा.
झोपले ती.
आता दारखिंडा असतात एका फटक्याला आऊट.
पाहिजे होता ना काहीतरी.
हा.
काहीतरी पाय दगड नाही ना घालून मारणार.
नको दादा, ती जाईल का तिकडं?
नको नको, थांब, काय नको करू.
मित्रांनो, काय ना काय ते जुगाड करून तिला आपण पकडूच ती वाम. बघू आता, आता गल टाकून बघू आपण, भेटली तर ठीक, नाही तर मग गेली तर गेली. गल घेतलाय टाकाला, थांबा का.
नाही नाही, थांब थांब थांब.
बघू शकता, इथे फार्म हाऊसवरती आलेल्या मुली देखील फिशिंगसाठी आलेल्या आहेत. बघा तुम्ही, आता दादाच्या हातातनं गलछडी घेतात त्या आणि फोटोशूटसाठी आलेल्या आहेत. घेतलेत त्यांचे फोटोशूट काढायला मित्रांनो. दिले दादांनी गलछडी त्यांच्या हातात. बघा तुम्ही. पुन्हा एकदा आपण आपला स्पॉट बदललेला आहे आणि दादा गेलाय तिकडे मासेमारी करण्यासाठी. आता आपण बघू, लागले तर ठीक, नाही तर मग थोड्याच टायमात येऊन आपण पुन्हा एकदा मासेमारी करू. अजून काय मासे काय कॅच झाले नाही मित्रांनो. मित्रांनो बघा, इथे चिंबोऱ्या देखील भेटलेल्या आहेत या दादांना आणि प्युअर नदीच्या आहेत मित्रांनो. खूप मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या देखील भेटलेल्या आहेत. या दादांना भेटल्यात मित्रांनो चिंबोऱ्या. पाण्यामधनं काढल्या दादा.
काय काय आपला कोटर काढायचं.
मस्त सुंदर असा स्पॉट आहे या नदीचा. अजून तर काय मासेमारी आपल्याला झाली नाही, कॅच काय झालं नाही. दादा आणि वरून गेलाय पुढे, बघू पुढे काही लागलं तर. आणि त्या दादांना देखील मस्त अशा चिंबोऱ्या देखील भेटल्या मित्रांनो. आणि आपण एक वाम देखील घालवली हातातनं, ती काय भेटली नाही आपल्याला. आता चाललोय पुढे पुढे, बघू काय मासे कॅच होतात का आपल्याला. बघू शकता, मुरी मासा पकडण्याची एक नवीन टेक्निकल भेटलेली आहे आपल्याला. आपण बघू शकता, त्याच्यामध्ये दगडी वगैरे टाकतात. आले आली आहे एक मुरी आहे मित्रांनो, बघा तुम्ही.
बाटलीवरती मस्त मासे भेटतील मला वाटतं. बाटल्या रास लावतात पोरं.
ही बघा भेटलेली आहे, एक दोन मुरे आलेले आहेत.
भेटतात का मग त्या दांड्या पडतात.
नवीन टेक्निकल आहे. आणि इकडे देखील आहेत, भेटल्या आहेत मुऱ्या.
वाई भेटतेत का? वाई भेटतात का?
विकायला कुठून येतं? घरीच करतोच माझ्या काय याला माहिती आहे घर.
गावात गिरासा रास.
रोडलाच घर आहे. मला नाही कुठं झाला एक फोन फक्त करायचा का गिरा काय आली घरी.
ते पण
रोडलाच आहे ना घर. आलो डायरेक्ट दिसत तुम्हाला.
मित्रांनो बघू शकता आता मासे घेतलेत आपण विकत, कारण की आपल्याला काही लागलं नाही, तर हेच मासे आपण नदीवरच बनवून खाणार आहोत. एक करवाल आहे आणि बाकीचे तेलाप्पे मासे आहेत, नदीवरच बनवून खाऊ आपण त्यांना, ताजे आहेत एकदम.
सगळी
जेवण कसं आहे?
हां, या मावशींकडून घेतलेत आपण, ते जाले टाकले होते त्यांच्याकडूनच आता मासे घेतलेत आपण.
मासेच भेटतात ना, कमाल आहे तुम्हाला.
आता आपण त्यांना पैसे देखील देणार आहोत माशांचे.
आम्हालाच काय आता कोणाला एवढी भारी छेडी असते. तुम्ही नवीन झाले ना?
मामा हे घ्या पैसे घ्या, तुम्हाला नाही घ्या ना हातात तर घ्या, पैसे घ्या.
काय मामा
पैसे दिलेले आहेत त्या काकांना आपण, त्यांच्याकडून आपण विकत घेतले हे मासे.
नवीन झाले ना तुम्ही?
तर जाऊन आपण त्यांची चांगली अशी रेसिपी देखील करणार आहोत आणि नंतर आपण पुन्हा मासेमारी करणार आहोत शिवड्या माशाची.
झालेलं आहे तो. आम्ही कधी येतो, आम्ही पाहून एक माझ्या
मित्रांनो आज खरोखर मजा का वाटली, कारण की आपण नदीवर आलोय आणि माशांची रेसिपी करायचीच होती आणि आपल्याला बघा त्या काकांकडून मासे देखील भेटले आणि आपण त्यांना पैसे देखील दिले. आपण आता त्याच माशांची आपण रेसिपी देखील करणार आहोत, नदीवरच आज जेवण करून खाणार आहोत. खरोखर खूप मजा येईल, कारण की आपल्याला अजून आपला टाईम झालेला नाही शिवडा मासा लागण्याची, तरी पण आपण ट्राय करणारच आहोत शिवडा मासा पकडण्याची. पण आता भूक देखील लागलेली आहे, जाऊन आता आपण मासे शिजवणार आहोत तिथे नदीवर. पूर्ण रेसिपी देखील तुम्हाला दाखवणार मित्रांनो. चला तर मित्रांनो आता तिथे गेल्यावर भेटू आपण. मित्रांनो आता घेतलेत आपण रेसिपीसाठी मासे साफ करण्यासाठी घेतलेत. दादा करतोय मासे साफ, बघा तुम्ही इथे घेतलेत मासे साफ करायला आपण. आता थोड्याच वेळात मासे साफ करून आपण त्यांची चांगली अशी रेसिपी बनवू. आता आपण जाल देखील पेटवलेले आहे, इथं मासे आहेत आणि इथं सर्व सामान देखील घेऊन आलेलो आहोत आम्ही. तर चुला तर आपण पेटवला आहे, थोड्याच वेळात आपण आपली भाजी देखील करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो बघू शकता इथं जाल पेटून आपण आपली टोपशी ठेवलेली आहे, पाणी गरम करतो, त्याच्यानंतर आपण मसाला, हळद, मीठ सर्व काही टाकणार आहोत. इथं बघा टोमॅटो घेऊन आलोय, कोथिंबीर वगैरे सर्व काही आणलेलं आहे. इथं तेल आहे आणि इकडे मासे देखील आहेत आपले. आणि याच्यात आपली कढीपत्ता, कोथिंबीर देखील आणलेली आहे ताजी, मस्त अशी छान अशी रेसिपी होणार आहे आपल्याला.
अरे तू काला कारला
या आता.
काय झालं?
मित्रांनो बघा, आमची पद्धत वेगळी आहे बनवण्याची आणि ही नवीन एक पद्धत आहे. आम्ही गरम पाण्यामध्ये मीठ, मसाला, हळद सर्व काही टाकून घेतोय आणि त्याच्यानंतर आम्ही आपला तेल देखील टाकणार आहोत. ज्या वेळेस आपल्या मसाल्याची उकळी येईल पाण्याला, त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये तेल आणि मासे घालू. बघा मित्रांनो, उकळीसाठी आपण उकळीमध्ये टाकलेली आहे कोथिंबीर आणि कढीपत्ता. घे, टाक सगळा. खूप चांगली अशी रेसिपी होईल मित्रांनो ही आपली. जाल देखील छान पेटला आहे. इकडे घेतलाय टोमॅटो कट करायला. आता त्याच उकळीमध्ये आपण टोमॅटो देखील घालणार आहोत. आणि ही आगली वेगळी आमची एक पद्धत आहे मासे बनवण्याची नदीवर आल्यावर, ती आज तुम्हाला पद्धत दाखवतोय मित्रांनो. ते मासे बघा, खूप छान असे दिसतात. आता लसूण घेतलाय, आता लसूण टाकतोय आपल्या त्याच रश्श्यामध्ये, उकळीमध्ये. आता उकळी छान अशी उकळी आल्याच्या नंतर आपण तेल घालू आणि त्याच्यानंतर मासे टाकू मित्रांनो. बघा, आता तेल घातलं आहे भाजीमध्ये आपण. खूप छान अशी रेसिपी होणार आहे आपली. आता घेतलेत आपण मासे टाकायला त्याच्यामध्ये आणि आपली टोपशी झाली छोटी, मासे आहेत भरपूर.
मासे घाला घेतलेले?
नाही, विकत घेतले आम्ही.
टोपशी मोठी बघ होती.
नाही, बाद झाली, काय नाही होत ते. काय शिजले का होतच ना ते. हा.
कुठले तुम्ही?
आम्ही नेरळचे आहेत काका.
नेरळचे.
आम्ही ब्लॉग बनवण्यासाठी आलो इथं माशांचे. मस्त आता मित्रांनो आपली मच्छी मासे शिजतात मस्तपैकी. थोड्याच टायमात आता ते झाल्यावर आपण मस्त जेवण करून घेणार आहोत. आणि पूर्ण दिवस गेला आमचा आज. आम्ही आलो होतो दुपारी 12 वाजता, जेवलो देखील नव्हतो. आणि मग इथेच आता आम्ही भाजी वगैरे केली. आता वाजले 4, 4:30 झालेत. आता 5, 5:30 वाजेपर्यंत भाजी आपण शिजवू, त्याच्यानंतर जेवण करू न मग घरी जाऊ.
सुंदर अशी आपली मच्छी शिजलेली आहे, गावठी मासे मित्रांनो. तर थोड्याच वेळात आपण जेवण करून घेणार आहोत. वरुणला लागली होती भूक, त्याला दिला आधीच जेवण. तर थोड्याच वेळात मी देखील घेणार आहे जेवण करायला. आणि बघू शकता इकडे भात आहे, भाकरी आहेत, सर्व काही घेऊन आलो आहे आम्ही. थोड्याच वेळात आपला जेवण देखील करून घेतोय. मित्रांनो, वरून बसला जेवायला, बघू शकता इथे भाजी आहे. आता घेतोय भात आणि मस्त जेवण चालू करतो.